नमस्कार, स्वागत आहे तुमचं Annapurana kitchenमध्ये. हिवाळा सुरू झाला की आपल्याला बाजारामध्ये खूप टवटवीत असे आवळे आणि ताज्या हिरव्या भाजीपाला अवेलेबल असतात. पण मी आज तुम्हाला आवळ्यापासून आवळ्याचा मुरब्बा ही रेसिपी दाखवणार आहे. आपण आवळ्यापासून आवळा कँडी, आवळा सुपारी किंवा आवळ्याच्या खाटण्या मिठ्या गोळ्या अशा पद्धतीने तयार करतो. डोक्यांच्या केसापासून तर पायांच्या नखापर्यंत हा आवळा आपल्या शरीराला खूपच गुणकारी आहे. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात अगोदर मी इथे अर्धा किलो आवळे घेतलेले आहेत आणि हे दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवूनही घेतलेले आहेत. तर खूप जास्त मोठेही नाही आणि खूप जास्त बारीकही नाही, अशा मीडियम साईजचे आवळे आपण घेणार आहोत. आणि त्याचबरोबर मी इथे अर्धा किलो आवळा तर अर्धा किलो गूळच घेतलेला आहे आणि सुरीच्या साहाय्याने मी हा गूळ व्यवस्थित असा बारीक कट करून घेतलेला आहे. जर तुम्हाला गूळ घालायचे नसेल तर तुम्ही गुळाच्या ऐवजी या ठिकाणी साखरेचाही उपयोग करू शकता. आणि त्याचबरोबर मी इथे मसालेही घेतलेले आहेत. तर सर्वात अगोदर मी इथे एक चमचा साधे मीठ घेतलेले आहे आणि एक चमचा सेंद्रिय मीठ, एक चमचा हळद, चार ते पाच मिरी ही मी बारीक कुटून घेतलेली आहे आणि एक इंच हा मी दालचिनीचा तुकडा घेतलेला आहे. एक चमचा लाल काश्मीरी मिरची घेतलेली आहे, ही कमी तिखटची आहे. आणि त्याचबरोबर एक इंच अद्रकचा तुकडा मी हा व्यवस्थित असा क्रश करून घेतलेला आहे. आता सर्वात अगोदर आपण एका किसणीच्या साहाय्याने हे सर्व आवळे अशा पद्धतीने म्हणजे व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे छान असे व्यवस्थित किसून घेणार आहोत. तर ह्या आवळ्यांना जास्त वेळही लागत नाही आणि सहजपणे हे आवळे किसल्याही जातात. तर खूप बारीक चाळणीचा उपयोग करायचा नाहीये, अशा खोबऱ्या किसायच्या किसणीचाच उपयोग आपण करणार आहोत. तर अशा पद्धतीने मी ह्या सर्व आवळ्यांना व्यवस्थित असे किसून घेतलेले आहे आणि उरलेल्या त्याच्या बिया या मी काढून घेतलेल्या आहेत. तर हळूवार पद्धतीने मी हे सर्व आवळे व्यवस्थित असे किसून तुम्हाला दाखवतही आहे आणि खूप छान मस्त असे याचे स्लाइस आपण तयार करून घेतलेले आहेत. तर याला किसताना थोडेसे पाणीही निघते, पण ते पाणी फेकून न देता आपण यात यूज करणार आहोत. तर सर्वात अगोदर मी इथे गॅसवर कढई ठेवून घेतलेली आहे आणि कढई ही मीडियम गॅसवर आपण तापवून घेणार आहोत. कढई तापली की लगेचच आपण किसून घेतलेले सर्व आवळे यामध्ये घालून घेणार आहोत. तर हळूवार पद्धतीने ही प्रोसेस आपण करणार आहोत. तर मी सर्व आवळे यामध्ये घालून घेतलेले आहे. आता चमच्याच्या साहाय्याने दोन ते तीन मिनिटांपर्यंत हे आवळे आपण छान असे भाजून घेणार आहोत.
आता दोन ते तीन मिनटं झाले की लगेचच आपण यामध्ये किसून घेतलेला आणि सुरीच्या साहाय्याने बारीक कट करून घेतलेला गूळ घालून घेणार आहोत. तर मी हा गूळ थोडासा मोठा ठेवलेला आहे, कारण की जसजसं याला उष्णता लागते तसतसा हा वेळ गूळ वितळला जातो. तर तुम्ही पाहू शकता मी इथे अर्धा किलो आवळ्यासाठी अर्धा किलो गूळ घेतलेला आहे. जर तुम्हाला गुळाचे प्रमाण कमी वाटत असेल तर तुम्ही यामध्ये एक वाटी किंवा चार ते पाच चमचे साखरही घालू शकता. आता सर्व व्यवस्थित असे चमच्याच्या साहाय्याने मॅश करून मीडियम गॅसवर आपण हे सर्व शिजवून घेणार आहोत. तर चार ते पाच मिनटं झालेली आहेत. तर तुम्ही पाहू शकता गुळाला पाणी सुटलेले आहे आणि आपला गूळ हा व्यवस्थित असा वितळलाही जात आहे. तर ही प्रोसेस करताना आपल्याला गॅसची फ्लेम ही मीडियमच ठेवायची आहे. गॅसची फ्लेम मीडियम ठेवल्यामुळे हे आवळे व्यवस्थित असे गुळाच्या पाण्यामध्ये छान आणि व्यवस्थित सॉफ्ट असे शिजल्या जातात आणि तुम्ही पाहू शकता खूप छान आणि मस्त गुळाने पाणीही सोडलेले आहे. आणि आता चार ते पाच मिनटं झालेली आहेत. तुम्ही पाहू शकता खूपच मस्त असा रंग या गुळाचा आपल्या आवळ्याला आलेला आहे. आता सहज चार ते पाच मिनिटापर्यंत व्यवस्थित आपण एकत्रित हे सर्व करून घेणार आहोत. आणि आता यामध्ये आपण सर्व मसाले ॲड करून घेणार आहोत. तर सर्वात अगोदर मी इथे एक चमचा हळद आणि एक चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर घातलेली आहे. तुम्ही या ठिकाणी थोडीशी लाल मिरचीचाही उपयोग करू शकता, म्हणजे थोडेसे स्पायसी तिखट मिरचीचाही उपयोग करू शकता. त्याचप्रमाणे एक चमचा मीठ, दालचिनीचा तुकडा, बारीक कुटून घेतलेली मिरी आणि त्याचबरोबर मी इथे किसून घेतलेले आलंही घालून घेत आहे. आता चमच्याच्या साहाय्याने सर्व एकजीव करून घेणार आहोत. दोन ते तीन मिनिटापर्यंत हे सर्व मसाले आपण या आवळ्याच्या आणि गुळाच्या पाण्यामध्ये शिजवून घेणार आहोत. तर दोन ते तीन मिनटं झालेली आहेत आणि खूप छान आणि मस्त असा आपला मुरब्बा हा तयारही झालेला आहे आणि खूप ज्यूसी असा हा मुरब्बा तयार होतो. आता लगेचच मी यामध्ये अर्धा निंबूचा रस घालून घेतलेला आहे. तर निंबूचा रस घातल्यामुळे आवळ्यामधला जो तुरटपणा असतो तो कमी होतो आणि आवळ्याचा मुरब्बा हा खूपच चविष्ट असा तयार होतो. आता सर्व रस हा आपण व्यवस्थित चमच्याच्या साहाय्याने एकजीव करून घेणार आहोत. आणि आता लगेचच मी यामध्ये याची टेस्ट वाढवण्यासाठी थोड्याशा ज्या मगसरीच्या बिया असतात त्या मी यामध्ये घालून घेत आहेत.
ह्या बिया मी थोड्याशा कढईमध्ये शेकून यामध्ये घालून घेतलेल्या आहेत. तर या बिया शेकून घातल्यामुळे याचा क्रंचनेस हा खूपच छान आणि मस्त या मुरब्ब्याला येतो. मुरब्बा खाताना दाताखाली जेव्हा या बिया येतात तेव्हा खूपच चविष्ट आणि कुरकुरीत या चवीला लागतात. तर तुम्ही यामध्ये बिया नक्की शेकूनच यूज करा, म्हणजे त्याचा क्रंचनेसपणा या मुरब्ब्याला येईल. आता दोन ते तीन मिनिटापर्यंत मी सर्व व्यवस्थित असे शेकून गॅस बंद करून घेतलेला आहे आणि तुम्ही पाहू शकता खूपच जबरदस्त ज्यूसी आणि बघताच तोंडाला पाणी येईल असा हा आवळ्याचा मुरब्बा आपला तयार झालेला आहे. तयार झालेला आवळ्याचा मुरब्बा हा आपण पाच ते दहा मिनिटापर्यंत पूर्णतः थंड करून घेणार आहोत आणि आता एका मोठ्या भांड्यामध्ये आपण हा आवळ्याचा मुरब्बा काढून घेणार आहोत. तर हा आवळ्याचा मुरब्बा तुम्ही काचेच्या बरणीमध्येही स्टोअर करू शकता. अशा पद्धतीने तुम्ही जर आवळ्याचा मुरब्बा तयार केला तर हा आवळ्याचा मुरब्बा चार ते पाच महिन्यापर्यंत तुम्ही स्टोअर करू शकता आणि हा अजिबात खराबही होत नाही. मुरब्बा तयार करताना आपण इथे अद्रक, मिरी आणि त्याचबरोबर सेंद्रिय मिठाचा उपयोग केलेला आहे आणि हे शरीराला खूपच गुणकारी आहे. तर यामुळे आपल्याला सर्दी किंवा खोकलाही होत नाही आणि हा आवळ्याचा मुरब्बा रोज एक चमचा खाल्ल्यामुळे शरीराला खूप छान अशी चकाकीही येते. अशा पद्धतीने तुम्ही आवळ्याचा मुरब्बा तयार केला तर ज्यांनाही आवडत नसेल तोही खूप आवडीने खाईल अशी ही रेसिपी तयार होते. तर मग कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी? तुम्ही ही अशा पद्धतीने ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि कशी झाली आहे ते मला कमेंट्समध्ये नक्की कळवा. अशाच नवनवीन आणि झणझणीत रेसिपी पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद. Thanks for full watching.